पूरग्रस्तांना विरवडे मोहोळ येथील पूरग्रस्त शेतकरी बंधूंना आस्था सामाजिक संस्था सोलापूर तर्फे दैनंदिन जीवनावश्यक वस्तू किटचे वाटप जैन महिला संघटनेचे सविता मुनोत, कमला कासवा, विमला सालेचा, आस्था संस्था अध्यक्ष आनंद तालिकोटी, संचालक योगेश कुंदूर, सचिव सुहास चंचुरे, देवीदत्त चेळेकर, सिद्धू बेऊर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी वेदांत तालिकोटी, अथर्व कोलुरे, रेवण इरेमठ, विकास कुंदूर, सूरज चंचुरे, वेदांत तमशेट्टी, पिंटू कस्तुरे, बसवराज कलशेट्टी, आनंद उदगिरी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पूरग्रस्तांना दिलेल्या किटमध्ये शेंगदाणा, गहू, तांदूळ, तूरडाळ, मूगडाळ, गव्हाचे पीठ, पोहे, चहापत्ती, साखर, कोलगेट पेस्ट, सुप्रीम तेल, टॉवेल, सोलापुरी चादर, गाऊन, लहान मुलांचे कपडे, मोठ्यांचे टी शर्ट इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. या पूरग्रस्तांच्या बांधवासाठी सोलापुरातील दानशूर व्यक्ती अमित जैन, रेडीमेड गारमेंट असोसिएशन, उद्योगपती विजयकुमार पाटील, अंजली शहा, सुप्रिया सगरशक्ती, राखी देशमाने, वसुंधरा पवार, नारायण काटवे, गीता गहन, पंढरपूर देवस्थान, अ.ब.प. औसेकर महाराज, नवनीत क्लास सेंटर गुले, अविराज हॉटेलचे मालक सोमनाथ कोळेकर, अण्णप्पा काडादी प्रशालेचे माजी विद्यार्थ्यांकडून यांचे देखील योगदान लाभले.
लाभ मिळावा यासाठी आम्ही इथे आज उपस्थित आहे, कारण आपल्या तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, सगळ्या महाराष्ट्रात इतका पाऊस झाला आहे, तर गोरगरीब जे नदीकाठचे लोक आहेत त्यांचे इतके हाल झाले, ते आम्हाला सगळ्यांना पाहून आनंदनी सांगितलं की बा आपल्याला मदत करायची आहे, तर कोणीच मागं नाही राहिलं आहे. सगळ्यांनी आनंदजवळ मदत केलेली आहे आणि आनंद बरोबर दाखवतोय का कुठं काय द्यायचंय काय नाही, ते आम्ही तसं वाटप करतोय.
वेगवेगळे उपक्रम ज्या ठिकाणी भक्तांना जे स्वामी समर्थाची पालखी निघते त्या पालखीतील भक्तांना, भाविकांना 4000 थंड पेयचं वाटप. आणि सध्या पुढच्या महिन्यात दिवाळी आहे. दिवाळीचं म्हणजे संकट सगळ्यावरती आलेलं आहे. पुरामुळे परिस्थिती खूप गंभीर आहे. या दिवाळीमध्ये आता जे आमचं पुढचा उपक्रम आहे, जे रस्त्यावरचे भिक्षुक असतात, भिकारी असतात, जसं आपली पहिली आंघोळ असते तसं आंघोळ घालून त्यांना नवीन कपडे, दिवाळीचं सर्व फराळीचं, तसेच त्यांचं औक्षण करून त्यांना एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्या सामाजिक संघटनेकडनं दिलं जातं.
अपने होश आवाज में दान देना सीखो. दान देना उधार देने के बराबर है. तरुण सागराचे विचार आहेत, दान देना उधार देने के बराबर है. जो देता है वही देवता है, जो रखता है वही राक्षस है.
इसीलिए अपने होश हवास में दान देना शिको. दान द्यायचं तर आपल्याला ते देणार द्यावं लागणार आहे. म्हणून म्हणलं, तरुण सागराने सुद्धा म्हणलेलं आहे की देना सीखो, जो देना जानता है उसी को ही लेना आएगा. जो माणूस देऊ शकतो त्यालाच काहीतरी समाजामध्ये मिळू शकतंय. त्यांना कुठल्या रूपाने मिळेल ते त्यांच्या मिळेल. आमच्या या विरवडे खुर्दच्या गावाच्या वतीनं तुमच्या सगळ्याचं सामाजिक संस्था आणि सिद्धेश्वरचं आमचे लिंगराज चेळेकर आमच्या गावचे सभासद आहेत, त्यांचा सुद्धा यामध्ये सहकार मोलाचा वाटा आहे.
या आस्था सामाजिक संस्थेने आजपर्यंत जे जे कामं केले आता सरांनी सांगितले, भविष्यात आम्हाला सामुदायिक लग्न करण्याचा एक विचार आहे, मानस आहे, तो भविष्यात आम्ही पूर्ण करू. खरं तर त्यांनी उपकार केली ही भाषा वापरली, शेतकऱ्यांच्या तोंडून ही भाषा योग्य नव्हे. आम्ही शेतकऱ्यांचं काहीतरी म्हणजे आम्हीच देणं आहे शेतकऱ्यांचं, कुठं तर 1% आम्ही फेडायचा प्रयत्न करतोय. त्या ऋणातून मुक्त करण्यासाठी आशीर्वाद शेतकऱ्यांनी आम्हाला द्यावा.